ಅಲ್ಲ, ಮ್ಯಾಗ ಗ್ರೀನ್ ಮ್ಯಾಗ ಆಗಲಿ.
ಮ್ಯಾಲೆ ಆರೆಂಜ್ ಫಸ್ಟ್ ಆರೆಂಜ್ ಬರಲಿ, ಹಸಿರು ಬರ್ಲಿ. ಎಲ್ಲ ಬರೋದಿಲ್ಲ, ಆರೆಂಜ್ ಫಸ್ಟ್ ಬರಲಿ. Okay, correct.
ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ಕಡೆ ಸೇರಿ ಸರ್.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
ಅಲ್ಲ, ಇದು ಫಸ್ಟ್ ಮಾಡಿದಲ್ರಿ, ಆಗಿಲ್ಲ, ಮಾಡಿದ್ದಂತ.
Sir, manager sir. ಇನ್ನೊಬ್ರು ಬರ್ರಿ, ಯಾರು ಬರ್ರಿ. ಈಚೆ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ಈಚೆ ಕಡೆ ಬರ್ರಿ. ಹಾ, ಆತು ಬರ್ರಿ. ಸರ್, ಹಿಂಗೆ ತಗೋರಿ, ಆ ಕಡೆಯಿಂದ ತಗೋರಿ, ಒಳಗಿಂದ. ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ ಈ ಕಡೆ, ಈ ಕಡೆ.
ಬರ್ರಿ, ಎಲ್ಲ ಒಂದು ಲೈನ್ ಹಾಕ್ರಿ.
ಈ ಕಡೆಯಿಂದ ಹಾಕಿ. ಹಾ, ಅದು ಒಳಗೆ ತಗೋರಿ.
ಸರ್, ಎಲ್ಲರೂ ಸೈಡಿಗೆ ಬರ್ರಿ ಸಲ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ್ರಿ, ಕೂಡ್ರಿ.
ಸರಿ ಸರ್. ಮುಂದೆ ಬರ್ರಿ, ವಿಜಯ, ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ ನೀವು, ಬಂದು. Salute, salute.
Punjab Sindh Gujarat Maratha Dravida Utkal Vanga, Vindhya Himachal Yamuna Ganga, Uchchal जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे
मातरम. ಎಲ್ಲಾರ್ಗು ನಾಷ್ಟಾ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗೈತ್ರಿ ಸರ, ಅಲ್ಲಿ ನಾಷ್ಟಾಕ್ ಬರ್ಬೇಕು.
ಸರ್, ಒಂದು ನಿಮಿಷ.
ಮ್ಯಾಲ
त्यांनी आपलं एक हे दिलंय, my dear Rudra म्हणून घालायचं. त्यांनी जो युट्यूबला हे केलं असते, आम्हाला येतंय म्हणून सबस्क्राईब करायचं.
ಇರ್ಲಿ, ನೀವು ಮಾತಾಡ್ರಿ ಸರ್. ಚಸ್ಮಾ ಯಾರು ಬಿದ್ದೈತೆ ನೋಡ್ರಿ.
हे नाही ತಮ್ಮ, ಫೋಟೋ ತೆಗಿ ಅಲ್ಲಿ.
असोसिएशनचे सेक्रेटरी साहेब आणि जमलेले माझे बंधू भगिनींनो, आज 15 ऑगस्ट चा दिवस आहे.
फोटो प्रिया.
15 ऑगस्ट 1947 रोजी आमच्या देशाला, भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्यापूर्वी 150 वर्ष आमचा भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीमध्ये होता. तिथं ब्रिटिश लोकांनी येऊन आमच्यावरती राज्य केलं आणि आम्हाला गुलामगिरीत ठेवले 150 वर्ष. त्याच्यासाठी महात्मा गांधींनी लढा केला, लोकमान्य टिळकांनी लढा केला. पहिला स्वातंत्र्याची लढाई लोकमान्य टिळकांनी चालू केले आणि लोकमान्य टिळकाच्या नंतर तीच लढाई महात्मा गांधीजींनी चालू केले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं आणि ब्रिटिश आमचा भारत देश सोडून गेले आणि आमचा देश स्वतंत्र झाला. म्हणून आम्ही आज रोजी 15 ऑगस्टचा दिवस साजरा करतो आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
भारत माता की जय.
भारत माता की जय.
जय.
आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून जिथं जिथं भारतीय आहेत, जगभर भारताचा स्वातंत्र्य दिनाचा गौरव केला जातो. या गौरवाचा आम्ही जे पात्र आहोत ते आपल्या पूर्वजांनी केलेले कष्ट, त्यांनी जेल शिक्षा भोगली, अनेक त्रास सहन केले. या सगळ्या त्रासातून आपला देश स्वतंत्र झाला. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आपण स्वतंत्र झालो आणि नवी प्रेरणा, नवी शक्ती आपल्या देशाला मिळाली आणि देश आज आपल्याला, आपल्या देशाचे पंतप्रधान जगात नंबर 1 म्हणून आहेत. आपल्या देशानं केलेली प्रगती, आर्थिक प्रगती, शैक्षणिक प्रगती, सगळ्या प्रगतीत भारत देश हा सगळ्या देशांच्याशी तुलनात्मक बघितलं तर फार वरच्या लेवलला आहे. आणि हे सर्व श्रेय आपल्या पूर्वजांनी, म्हणजेच ज्या स्वातंत्र्यवीरांनी जे निर्माण केलेलं आहे, त्याचं श्रेय आपण भोगतो आहोत. आणि हे स्वातंत्र्य टिकवण्याचं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे, याची जाणीव ठेवून चांगली पिढी चांगली निर्माण व्हायला पाहिजे. आपले जे नवीन पिढी जी व्यसनाधीन झालेलं आहे त्यांना कसं रोखता येईल याकडे सर्वांनी कटाक्ष देणं, लक्ष देणं जरुरीचं आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की जे जे कोणी भेटतील त्या मुलांना आपल्या देशाविषयी महत्त्व सांगायला पाहिजे. पूर्वी केलेले श्रम आहेत, त्या श्रम व्यर्थ जाता कामा नयेत, हे त्यांना पटवून द्यायला पाहिजे. आणि एक चांगली पिढी, चांगले इंजिनियर्स आहेत, गेले दुसऱ्या देशामध्ये, ते जगामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये गेलेले आहेत, परंतु आपल्या देशाचा अभिमान ते पुन्हा आपल्या देशात येऊन आपला देश अगदी उच्चस्थ पातळीवर घेऊन जावा अशी सर्वांनी आपण प्रयत्न करणं जरुरीचं आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझी रजा घेतो.
ಅವ್ರು ಸರ್ ಮಾತಾಡಿದ್ರು.
ಸರಿ, ಯಾರ್ದು ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್?
ಇಟ್ಕೊರ್ ಕೇಳ್ತಾರ.
ಅಲ್ಲಿ.
Today we are celebrating the 15th August, the Independence Day of our India. To get this auspicious day, our forefathers have fought nail tooth to nail. The independence which we have got, our people and we did not get it easily, not that easily. Whereas some other countries, they got 100 before years, 100 years back independence. But we fought it easily, we did not get it. This is the <clears throat> credit goes to our all forefathers. And now the Indian economy is growing. In fact, previous, before 2014, the <clears throat> economic survey says that we were not standing in the economic scale even within 10 <clears throat> ranking. Now, the Indian, as per the economic survey, the <clears throat> balance payment and all those things have been deficit have been put forth and accepted and given back. The now balance payment is not in debit, whereas it is in credit. And foreign exchange is very much aggressively we are advancing because of the present situation and present government's, central government's efforts and policies. Now, made in India and Make in India is now is the mantra of present government. We should thank all these, all people we have contributed towards that. Not a single person, the whole 1 crore 42 lakh people, Janata, has contributed for the growth of the Indian economy. So I hereby congratulate all the persons standing here and public of Republic of Indian public <clears throat> in general and in particular the present government. Thank you for giving me the
ಇವತ್ತಿನ ಪಾಟೀಲ್ ಸರ್, ಹಾಗೆ ಪಲ್ಲವಿ ಮೇಡಮ್, ಹಾಗೆ ದೇಸಾಯಿ ಮೇಡಮ್, ಇವರೆಲ್ಲ ಆಯೋಜಿತ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ತಯಾರಿ ಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಟೈಮ್ ತೆಗೆದು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀರಿ. ಹಾಗೆ ನಾವು ಹೇಳೋದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅಂತಂದ್ರೆ, ನಮ್ಮ ಭಾರತಿನ ಮಕ್ಕಳು ಹೊರದೇಶದಲ್ಲಿ ಈ ಕೆಲ್ಸಕ್ಕದು ಹೋಗ್ತಾರೆ. ಆದರೆ ಇಂಡಿಯಾದಲ್ಲಿ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಇಷ್ಟು ಕಲ್ತಾರಿದ್ದಾರೆ, ಆದ್ರೆ ಕೆಲಸ ಇಲ್ಲಾಗೈತಿ. ಆದ್ದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಏನು ಮಾಡಬೇಕಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಇಲ್ಲೇ ಭಾರತ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಲ್ತಿದ್ದು ಹುಡುಗರು ಅದಾರು, ಹುಡುಗಿಯರು ಅದಾರು, ಅವ್ರಿಗೂ ಸಹ ಕೆಲಸದ್ದು ಪ್ರಾಧಾನ್ಯತೆ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು ಇದು ಮಾಡಬೇಕು. ಮತ್ತೊಂದು ಎಲ್ಲಾರ್ದು ಒಂದೇ ಮತ ಇತ್ತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಏನು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಆಗ್ತದೆ. ಗಾಂಧೀಜಿ ಆಯಿತು, ತನ್ನ ತನ್ನ ಮೈಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಟ್ಗೆಯಿಂದ ಬಡಿಸ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಬ್ರಿಟಿಷ್ನಿಂದ ನಮ್ದು ಭಾರತ ಕಸ್ಕೊಂಡು ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಏನು ಸಾಮಾನ್ಯ ಮಾತಲ್ಲ ಅದು. ಹಾಗೆ ಕಿತ್ತೂರು ಚೆನ್ನಮ್ಮ ಆಯಿತು, ಝಾನ್ಸಿ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ ಆಯಿತು, ಎಷ್ಟೋ ಹೆಂಗಸರು ಸಹಿತ ಮನೆ ಮನೆ ಮಠ ಬಿಟ್ಟು ದೇಶದ ಸಂಬಂಧ ಇದು ಮಾಡಿ ಲಡಾಯಿ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಮಟ್ಟ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ನಾವು ನೀವು ಎಲ್ಲ ಕೂಡ್ಸೆ ಯಾರ್ದೋ ಒಂದು ಅನ್ಯಾಯ ಆತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನಾವು ವುಮನ್ಸ್ ರೈಟ್ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರ ನ್ಯಾಯ ಕೊಡಿಸಿ ನಮ್ಮ ಆಫೀಸನ್ನು ಮತ್ತಷ್ಟು ಮೇಲೆತ್ತರಕ್ಕೆ ತೊಗೊಂಡು ಹೋಗಬೇಕು. ಈ ಕೆಲಸ ನಾವು ಮಾಡೇ ಮಾಡ್ತೀವಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅಂಥೇಳಿ ನಾವು ಪ್ರಮಾಣ ಮಾಡಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಎಲ್ಲರೂ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಂದ 15 ಆಗಸ್ಟ್ ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿ ಪಾರಾಯಿತು ಅಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತಾ ನಾ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ನಮಸ್ಕಾರ.